म्हणून तर आजच्या प्रसंगी असं म्हणावंसं वाटतं, राज अहो राज चला ना, मी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राज चला ना, मी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राज काय ते मावळे होते जे लढले रयतेसाठी आणि काय ते विजयी सोहळे होते जे सजले राजमातेसाठी. पण राज, अ राज, आज तुमचाच मावळा दोन दोन गर्लफ्रेंड वागवतो आणि पाण्याची तहान मात्र बियरवर भागवतो. राजा, आज तुमचाच मावळा दोन दोन गर्लफ्रेंड वागवतो, पाण्याची तहान मात्र बियरवर भागवतो. म्हणून म्हटलं राजा चला ना, मी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजा चला ना, मी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. घरी घरी बाप आत्महत्या करून मरतो आणि तुमचा मावळा मात्र दारू मटणाच्या पार्टीसाठी झुरतो. घरी बाप आत्महत्या करून मरतो, तुमचा मावळा मात्र दारू मटणाच्या पार्टीसाठी झुरतो. राजा एकच आहे तुमचा मावळा स्वाभिमानाच्या नावाखाली आपली मान कुठं कुठं झुकवतो. पाहायला या राज, मी तुम्हाला तुमचा तरुण मावळा दाखवतो, मी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. रयतेच्या दारात येऊन जे भीक मागतात, हो रयतेच्या दारात येऊन जे भीक मागतात तेच पुढे रयतेच्या डोक्यावर नाचतात. गाडी झाली, बंगला झाला, संपत्ती झाली, तरी पैशाचा माज बघा काहींना कसा सोसावतो. पण राज, राज त्यांचा तरी काय दोष आहे राज, त्यांचा तरी काय दोष आहे राज. पैसे घेऊन शरीर विकणाऱ्या बाईत आणि पैसे घेऊन मत देणाऱ्यात कुठं काय फरक उरतो. म्हणून म्हटलं राजा चला ना, मी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राज चला ना, मी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. विसरली परंपरा, विसरली परंपरा, परंपराची कुठं भाषाच राहिली नाही. तुमच्या तरुण मावळ्यांना आता भगव्याची नशा दिसत नाही. वर्गणीचा पैसा गोळा करून राजा, वर्गणीचा पैसा गोळा करून तुमचाच मावळा तुमच्या जयंतीच्या दिवशी आणि तुमच्या समोर झिंग झिंग झिंगाट होऊन नाचतो आणि सह्याद्रीच्या कड्यावर फिरणारा तुमचा मावळा आज मात्र पबच्या पार्टीत मस्ती जिरवतो. म्हणून म्हटलं राज चला ना, मी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. सर्व धर्म समभावाचं नाटक आहे राज. याच सर्व धर्म समभावाच्या नावाखाली डोळे मिटून दूध पिणाऱ्या मांजरींचे सारे नखरे करत आहे. मनातल्या मनात या शाहिस्ते खानांची बोटे अजून वळवळत आहे. त्यांचा हा गनिमी कावा आमच्याच लोकांना.